सत्तेपासून बाजूला गेल्यानंतरही समाजसेवेत रमलेला हिरा म्हणजे प्रकाश यलगुलवार असे गौरव उद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी काढले.
जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक गांधी नेहरूंच्या विचारावर चालणारे आणि दुसरे म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वावर चालणारे. अशा या लोकांमध्ये प्रकाश यलगुलवार यांचं एक वेगळं कर्तृत्व आहे. यलगुलवार यांनी क्रीडा, शैक्षणिक, नाट्य, राजकीय अशा विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवत त्यांनी अंध, अपंग अशा नाहिरे लोकांची बाजू सांभाळली आहे. त्यांच्या जगण्याला बळ दिलं आहे. त्यांना शिक्षण देऊन नोकरीसुद्धा लावली आहे. अशा या कर्तृत्ववान हिऱ्याचा सत्कार करण्याचा योग आज आला असल्याचं मत खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलं.
आज त्यांचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो. त्यांची सुरुवात शिक्षक म्हणून, क्रीडेच्या क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून, नाट्य क्षेत्रामध्ये सहभाग घेणारा नाट्य रसिक म्हणून, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. पण ज्या वेळेला राजकीय वैचारिक भूमिका घेण्याची स्थिती निर्माण झाली त्यावेळेला गांधी नेहरूंच्या विचाराशीच आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे हे सूत्र प्रकाशने मनामध्ये ठेवलं आणि त्याच्यासाठी युवक काँग्रेसपासून कामाची सुरुवात केली. युवक काँग्रेसच्या संघटनेतले जे लोक तयार झाले ते आपली लाईन कधी फारशी सोडत नसतात, विचाराशी कायम राहतात आणि हे काम उभं आयुष्य प्रकाशने केलं असं म्हणलं तर त्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही. आज त्यांचे अनेकांशी घनिष्ठ संबंध होते.
शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या निमित्त आयोजित करण्यात आलेल्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात खासदार शरद पवार हे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे होते. कार्यक्रमास माजी आमदार हेमंत टकले, अशोकराव पाटील, बसवराज पाटील नागराळकर, रामेश्वर कलंत्री, सत्यनारायण बोल्ली, भारत जाधव, दिलीप कोरके, अजय दासरी, विजय साळुंके, चेतन नरोटे, प्रेमलाल लोधा, शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे, राष्ट्रवादीचे सोलापूरचे निरीक्षक शेखर माने, जनार्दन कारमपुरी, प्रकाश वाले, धनाजी साठे, सुरेश हसापुरे, मनोहर सपाटे, अभिजित पाटील, बळीराम काका साठे आदींसह क्रीडा, शिक्षण, राजकारण, नाट्यकला अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की प्रकाश यलगुलवार सारख्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम खासदार शरद पवार यांनी केलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना संधी देत या हिऱ्याची जडणघडण केली आहे.
पवार हे प्रत्येक व्यक्तीवरती बारीक नजर ठेवून असतात. त्यांच्या या कृतीमुळं मीही राजकारणात आलो, नाहीतर मी साधा नगरसेवक सुद्धा होऊ शकलो नसतो. मी जे घडलो ते केवळ शरद पवार यांच्यामुळेच. आम्ही 1972 सालापासून राजकीय जीवनामध्ये एकत्र आहोत. वेगवेगळ्या सामाजिक कल्पना घेऊन आम्ही निघालो आहोत. ही सामाजिक समतेची ज्योत अखंड ठेवत राहावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. प्रकाश यलगुलवार हे अंध अपंगांच्या हृदयाची भाषा जाणणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अंधांच्या जीवनामध्ये प्रकाश आणला आहे, त्यामुळं आम्हा सर्वांना त्यांचा अभिमान वाटत असल्याचं उद्गार शिंदे यांनी यावेळी काढलं.
शरदरावांची ही शोधक वृत्ती आहे आणि ती आजपर्यंत काय संपलेली नाही. केवळ एक आपल्याच पक्षात बघतात असं नाही, दुसऱ्या पक्षात देखील कोण कार्यकर्ता चांगला आहे, कोण चांगलं भाषण करतो, कोण टिप्पणी बरोबर करतो, याचा ते नेहमी शोध घेत असतात. तर आज आमचे प्रकाशराव कुठून आले, आंध्रमधून आले, सोलापुरात राहिले त्यांचे वडील, आणि मिल कामगाराचा एक मुलगा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायदे करण्याकरता म्हणून निवड होते त्याची, आणि आमदार बनतो आणि महाराष्ट्राच्या कायदे मंडळामध्ये जातो. ही काही साधी गोष्ट नव्हती. कुठून कसा प्रवास, आणि त्या काळामध्ये कधी अंधशाळा, कधी मूकबधिरांची शाळा, तर हे नाही रे लोकांचं काम नेहमी करत गेले. आहे रे वाल्यांची कधी चिंता केली नाही.
सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती यलगुलवार म्हणाले की, सर्वसामान्य व्यक्तीच्या सुखदुःखात सामील होण्याचं कौशल्य मी माझ्या आईपासून शिकलो, तर काम ही राम है और राम ही काम है हे मी माझ्या वडिलांकडून शिकलो. माझ्या आयुष्याची जडणघडण ही खासदार पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या सावलीत झाली. 40 वर्षे मला त्यांचा सहवास लाभत आहे, यातच माझ्या जीवनाचं सार्थक झाल्याचं मला वाटतं, अशी कृतज्ञताही त्यांनी पवार व शिंदे यांच्याबद्दल व्यक्त केली.
कलाकाराचा सन्मान करणं हे मी माझ्या आईकडून शिकलो सर. माझे वडील 3 शिफ्टमध्ये पैकी 2 शिफ्ट काम करायचे. त्यांच्याकडून मी हे शिकलं, मेरा काम ही मेरा राम है, मेरा राम ही मेरा काम है.
आपल्याला जी जबाबदारी मिळाली ती प्रामाणिकपणे केली पाहिजे, कष्ट घेतले पाहिजे. श्रमाशिवाय प्रतिष्ठा नाही, संघर्षाशिवाय प्रतिष्ठा नाही. हे बाळकडू मला माझ्या आई वडिलांनी दिलं, त्यांचं मला स्मरण होत आहे. आणि त्याच्यानंतर माझी पत्नी, माझी मुलं, सुन, नातवंड मला आनंदित ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात, त्यांचं हे खरं श्रेय. कार्यकर्त्याबद्दल काय बोलू?
यावेळी चेतन नरोटे, भारत जाधव, प्रेमलाल लोधा, अशोकराव पाटील आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आमच्या सर्व युवकांना प्रेरणा देणारे यलगुलवार सरांचा आज 75वा आहे, ज्यांची युवक काँग्रेसच्या माध्यमातून सुरुवात झाली. ते काँग्रेस पक्षाचे दोनदा शहर अध्यक्ष होते, काँग्रेस पक्षाकडनं दोनदा आमदार होते. खऱ्या अर्थानं आमच्यासाठी सगळ्यासाठी एक स्मृतिस्थान आहे. जे युवक काँग्रेसचा माणूस किंवा युवक काय होऊ शकतो, काँग्रेस पार्टी काय करू शकते, हे खऱ्या अर्थानं जिवंत उदाहरण म्हणजे आमचे नेते प्रकाशजी यलगुलवार साहेब. शिंदे साहेबांचे अनेक निवडणुकीचे प्रमुख होते, आमदार प्रणित यांच्या देखील निवडणुकीचे ते प्रमुख होते. आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करत असताना एक संयमी नेता, सगळ्याला घेऊन जाणार नेता, गोरगरिबाच्या कैवारी, त्यांच्या शाळेमध्ये गेल्यानंतर जे मूकबधीर अंध आहे त्या अंध लोकांकडे बघितल्यानंतर काळजाला पाणी सुटतं. अनेक विद्यार्थी ज्या शाळेमध्ये तयार झाले त्या विद्यार्थ्यांचं लग्न करण्याचं देखील, नोकरी देण्याचं देखील काम आदरणीय सरांनी केलं.
यलगुलवार सरांचं माझं संबंध अतिशय जुनं आहे. ते नेहरू नगरमध्ये शिक्षक असतानापासून त्यांचं माझं संबंध, पुढे ते युथ काँग्रेसमध्ये काम करू लागले, त्यांच्याबरोबर मी सुद्धा होतो. युथ काँग्रेसमध्ये काम करत असताना अतिशय जिव्हाळ्याने आम्ही एकमेकाच्या विचाराने काम करत होतो. त्यावेळचे नेते शंकरराव समदुर्ले साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करत होते. मैनावाले वगैरे ह्या सर्वांना एकत्रित आणून त्यांनी पुढे आपलं नाव चमकावलं. दोन वेळा ते आमदार झाले. त्यांचं कार्यकर्तृत्व इतकं मोठं आहे की नाट्य क्षेत्र असू द्या, शिक्षण क्षेत्र असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असं त्यांनी काम केलेलं आहे.
एक तर प्रकाशराव, असं वाटत नाही की तुम्ही 75 वर्षाचे झाले, कारण प्रकाशरावचा उत्साह जो 1975 मध्ये आमची पहिली भेट झाली त्यावेळेसच्या प्रकाशराव आणि आजच्या प्रकाशरावमध्ये काहीही फरक नाही.
हे सभागृह अनेक प्रकाशराव बरोबर झालेल्या कार्यक्रमाचं साक्षीदार.
वो समाज सेवा से जुड़ा हुआ है. जैसे रेल की दो पटरी साथ में चलती है, वैसे ही यहाँ के नेता समाज सेवा और राजकारण दोनों एक साथ करते हैं, जिसकी ताजा मिसाल प्रकाश यलगुलवार जी है. भाइयों, एक ऐसे परिवार में जन्म प्रकाश जी का हुआ. उनके पिता का नाम बालकृष्ण, मां का नाम चंद्रभागा. धर्म से जुड़े हुए दो नाम है, पंढरपुर की चंद्रभागा नदी और भगवान श्री कृष्ण का बाल स्वरूप से धर्म का प्रकाश पैदा हुआ, जिसका नाम प्रकाश यलगुलवार.
कोणताही गुण अंगात नसलेला पण सगळे गुण चांगले अंगात असलेला एकमेव माझा मित्रापैकी प्रकाश यलगुलवार म्हटलं तर चुकीचं होणार. खरं म्हणजे आज थोडक्यात बोलायला सांगितलंय म्हणून दोनच शब्दात सांगतो प्रकाशजींची ओळख. निष्ठून चाललेली निष्ठा, हरवून चाललेलं चारित्र्य याच्यामध्ये शोधून सुद्धा मिळत नाही. आयुष्य ज्याने विचाराची एका विचारावर मोठेपण घेतलं आणि उंच शिखरावर जाऊन विचाराची प्रार्थना केली, त्यांच्यापासून हजारो कोस लांब राहून निष्ठेसाठी जगणारा आणि पक्षासाठी लढणारा आणि सामान्याच्या विकासासाठी झटणारा असं नाव घ्यायचं असेल तर प्रकाश यलगुलवार म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या निमित्त त्यांचा सहकुटुंब सत्कार खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केलं, तर उपस्थितांचं आभार मनोज यलगुलवार यांनी मानले.